नवी मुंबई मनपा घनसोली विभाग कार्यालय अंतर्गत आरोग्य विभागात सुरू असलेल्या आशा वर्कर भरतीवर आता संशय व्यक्त केला जात आहे. या भरतीसाठी अनेक महिलांनी अर्ज केले आहेत, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार या प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव असून आधीच दोन महिलांची निवड करण्यात आली असल्याचा आरोप आहे. स्थानिक सूत्रांचे म्हणणे आहे की शिंदे आणि हिरवे नावाच्या दोन महिलांना आधीच नियुक्तीपत्र देण्यात आले आहे आणि आता याच दोन महिला उर्वरित भरतीसाठी इतर महिलांना मार्गदर्शन करत असल्याचा देखील आरोप आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया केवळ औपचारिकता म्हणून राबवली जात असल्याची शंका उपस्थित झाली आहे. या सर्व प्रकाराकडे मनपा प्रशासन, विशेषतः मनपा आयुक्तांनी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आहे का, हे तपासण्यासाठी स्वतंत्र चौकशीची मागणी स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. जर या भरती प्रक्रियेत कोणतीही अनियमितता आढळली तर ती इतर पात्र उमेदवारांना अन्याय करणारी ठरेल. त्यामुळे ही बाब आता चर्चेचा विषय बनली आहे आणि लवकरच यावर अधिकृत स्पष्टीकरण अपेक्षित आहे.